कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सईताई प्रकाशदादा डहाके यांच्या आयोजनातून महिला मेळावा. महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई हेमंत पाटील महल्ले यांच्या माहेरच्या लोकांवर विश्वास कायम. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती प्रकाशदादा डहाके यांच्या माध्यमातून महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमती राजश्री हेमंत पाटील महल्ले यांचा नुकताच कारंजा लाड येथे महिला मेळावा उत्कटच्या संपन्न झाला. यामध्ये महिलांनी हिरिरीने सहभाग घेतला. काही मतदार वर्ग रस्त्यावरून कार्यक्रम ऐकत होते, तर काही महिला यांनी मंचावर अनेक महिलांनी हिरिरीने सहभाग घेऊन महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई हेमंत पाटील महल्ले यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केले की मी वाशिम यवतमाळ मतदारसंघामधून यवतमाळ आणि वाशिम हे माझे माहेर आहे आणि मी माहेरामध्ये काहीतरी मागायला आली आहे. माझ्या माहेरचे लोक मला नाराज नाही करतील, मला आशीर्वादच देतील आणि त्या आशीर्वादाच्या रूपामध्ये मला फक्त तुमचं मत पाहिजे. हिंगोलीचा विकास तर आम्ही घडवूनच आणला, आता यवतमाळ वाशिमचा विकास मला घडवायचा आहे. तेच विकास घडवण्याकरिता माझे हात मजबूत करण्यासाठी तुमचे सहकार्य मला हवे आणि मला मिळणार याची मला पूर्णपणे कल्पना आहे, अशा त्यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सईताई प्रकाशदादा डहाके यांनी या कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांना मोठ्या संख्येने महिलांचा मेळावा घडवून आणला आणि कारंजा येथून तुमच्यासोबत महिलांची संघटना मोठ्या ताकदीने उभी आहे आणि आम्हीही मोठ्या ताकदीने तुमचा प्रचार करून त्यांना उभे करू, यामुळे तुमचा विजय निश्चित आहे, असे या कार्यक्रमानुसार स्पष्ट झाले असून हा कार्यक्रम मोठ्या दिमाखाने संपन्न झाला आहे. तर बघूया महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई महल्ले पाटील यांचे भाषण.
एखाद्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात दोघं जण वॉर्डातले एकत्र आले समोरासमोर आणि चुकून एखाद्याने रामराम नाही केला तर हा मनात ठरवतो, फार शहाणा समजतो का, साधा रामराम नाही केला, थांब जरा नगरसेवकची इलेक्शन लागू दे, नाही तुझ्या विरोधात फॉर्म भरला तर बघ. साधे जिल्हा परिषदचे इलेक्शन असतील, गावकी भावकीच्या भांडणात, भावकीच्या भांडणात निमंत्रण पत्रिकेत लग्नात निमंत्रितांमध्ये नाव टाकलं नाही, कृपा विलाशीमध्ये माझं नाव टाकलं नाही म्हणून भावकी भावकीतली माणसं एकमेकांच्या विरोधात उभे राहतात. थांब बघतो तुला, जिल्हा परिषदला उभा राहणारच आहे, कसं निवडून येतो बघतो. ही आपली गावकी भावकीची भांडणं, वॉर्डातली भांडणं बांधवांनो, ही स्थानिक पातळीवर ठीक असतात, परंतु ही लोकसभेची निवडणूक आहे ज्यामध्ये या देशाच्या उच्च पदावरती कुणाला बसवायचं हे या निवडणुकीच्या माध्यमातून ठरणार आहे. याचं कारण देश त्यांच्या हातात द्यायचा आहे. इकडे महायुती आहे, महायुतीचे पंतप्रधान म्हणून आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचा चेहरा सगळ्यांसमोर आहे. अब की बार 400 पार हा आकडा आपण सांगतोय, समोर विरोधकांकडे आकडा तरी आहे का?
आकडाही जाहीर करू शकत नाहीये. पंतप्रधान पदाचा दावेदार एखादा चेहरा आहे का? त्यांच्याकडे एकही उमेदवार नाहीये पंतप्रधान पदासाठी. चार टोळके, मी म्हणतो मी, मी म्हणतो मी, हा म्हणतो मी, तो म्हणतो मी, तो म्हणतो मी. असून असून केलाच एखादा जाहीर. आला असेल ना कोणीतरी तुमच्या चेहऱ्यासमोर पंतप्रधान पदाचा विरोधकांमधला चेहरा आठवला असेल एखाद्याला, असतो की आपल्या समोर आठवलाच असेल चेहरा, तर त्या चेहऱ्याच्या डोक्यामध्ये जी बुद्धी आहे त्या डोक्यामध्ये बुद्धी आहे का? असलीच बुद्धी तर त्या बुद्धीमध्ये विचार आहे का? असलाच विचार तर त्या विचारांमध्ये आमचा देश आहे का? असलाच आमचा देश तर त्यामध्ये आमचा देशाभिमान आहे का? राष्ट्राभिमान आहे का? त्या राष्ट्राच्या उज्ज्वल परंपरांचा विचार आहे का? आमचा इतिहास आहे का? आमच्या सगळ्या संस्कृतीचा अभिमान आहे का? हा सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे बांधवांनो. ही देशाला समोर नेणारी, देशाला दिशा देणारी, देशाचं भविष्य ठरवणारी, आमच्या येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. 75 वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून, 60-65 वर्ष या काँग्रेसच्या हातामध्ये हा देश होता. काय झालं? कुठलीही रोगराई आली, बिमारी आली की आपला देश काय करायचा? एखाद्या फॉरेनच्या देशापुढे भीक मागायचा, आम्हाला औषधं पाठवा, आम्हाला लस पाठवा. एखादी नैसर्गिक आपत्ती आली, आम्ही दुसऱ्या एखाद्या देशाकडे याचना करणार, आम्हाला मदत पाठवा. एखाद्या शत्रू राष्ट्राने तोंडवरती केलं, पाकिस्तान असेल, चायना असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, हे थोडं या छोट्या छोट्या शत्रू राष्ट्रांनी जरी डोकं वर काढलं की आम्ही अमेरिकेकडे हात पसरणार, मदत करा, मध्यस्थी करा. या सगळ्या सार्वभौम बलशाली बलाढ्य असलेल्या आमच्या भारताची प्रतिमा या काँग्रेसने बाहेरच्या जगामध्ये लाचार, दीन, दुबळा, भिकारी असा करून टाकलेली होती. परंतु या अत्यंत जाज्वल्य उज्ज्वल परंपरा असलेली, शौर्याची परंपरा असलेली छत्रपती शिवाजी महाराज असेल, महाराणा प्रताप असतील, झाशीची राणी असेल, अनेक स्वातंत्र्य वीरांची, शहीदांची परंपरा असलेली आमची भारत माता, शक्तिशाली माता, या भारत मातेची अशी माझ्यासारखी सर्वसामान्य स्त्री चार चौघात ज्यांच्यामुळे बोलायचं धाडस करू शकली अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. 20% राजकारण आणि 80% समाजकारण ही शिकवण देणारे वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करते. या भागाचे विकास पुरुष स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांच्या स्मृतींना अभिवादन करते. आज या ठिकाणी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या प्रचारार्थ आयोजित मंचावर उपस्थित महायुतीची सर्व महिला शक्ती, या समोर उपस्थित असलेले माझ्यापेक्षा वयाने, मानाने, अनुभवाने ज्येष्ठ श्रेष्ठ असलेली सर्व मानविक मंडळी, माय माऊल्या, माता भगिनी, उपस्थित तरुण बांधव, सभागृह इथं समोर बसलेली आणि रस्त्यांवरून ऐकत असलेली, घराघरांमधनं ऐकत असलेली, थांबून माझे शब्द ऐकत असलेल्या प्रत्येक माझ्या माहेरच्या माणसाचं, प्रत्येक माझ्या मायबाप जनतेचं मी या छोट्याशा जनसंवाद मेळाव्यामध्ये मनापासून स्वागत करते. तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात. तुम्ही या ठिकाणी आलात याचाच अर्थ तुम्ही महायुतीचे मतदार आहात. तुम्ही धनुष्यबाणाला मतदान करणारे आहात. प्रभू श्री रामचंद्राचे भक्त आहात. त्याच्यामुळे मी तुम्हाला वेगळं काही सांगणार नाही. आणि मुळातच माहेरवाशीण असलेल्या लेकीच्या मनात काय आहे हे माहेरची माणसं योग्यपणे जाणतात. त्याच्यामुळे तुम्हाला मी वेगळं काही सांगणार नाही. परंतु सगळ्यात पहिल्यांदा विनंती तुम्हाला करणार आहे, आपण शहरात राहणारी माणसं आहोत, त्याच्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही, मी, आपण सगळेजण इथं सुरक्षितपणे राहू शकतो. याचं कारण आहे तुमची माझी रक्षा करणारे जवान देशाच्या बाउंड्रीवरती लढत असतात. आपलं जीव, आपलं प्राण तळहातावरती घेऊन या देशाचं रक्षण करतात. कोणत्या क्षणी शत्रू राष्ट्राची गोळी येईल आणि त्यांचा जीव घेईल याची त्यांना कल्पनाही नसते, परंतु ते त्या ठिकाणी लढतात. म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी सुखाची झोप घेतो. बरोबर आहे, मान्य करा ही गोष्ट. आम्ही सुखात झोपतो, दोन घास सुखाचे खातो, आनंदाने सगळ्या सुट्ट्या मनवतो, सणवार साजरे करतो. हे त्या सगळ्या माझ्या सैनिकांच्या जीवावरती.
केलं पाहिजे ही माझी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला विनंती आहे.
ते देश सांभाळतात बाउंड्रीवरचा.
आपण सगळेजण सुज्ञ, जाणकार, समजदार, सुशिक्षित वर्गात शहरात राहतो, त्याच्यामुळे तुमच्याकडनं माझ्या जरा जास्तीची अपेक्षा आहे.
बांधवांनो, 26 तारखेला होणारी निवडणूक ही सुद्धा एक देशकार्याची निवडणूक आहे. या 26 तारखेला माझी सगळ्यात पहिल्यांदा विनंती आहे की आपण सगळ्यांनी मतदानासाठी बाहेर निघावं, हे पहिलं आवाहन मी आपल्याला करते आहे.
पण
आपण निघावं. बऱ्याचदा आमचे कार्यकर्ते सगळ्यांना समजावून सांगतात, प्राजक्ताताई तुम्ही सगळ्यांना सांगता की पहिल्यांदा तुम्ही मतदान करा आणि मग तुम्हाला दिवसभर कुठे सुट्टी मनवायची ते मनवा. कुठे गेला ताई, असं सांगता ना तुम्ही? असं अजिबात सांगायचं नाही, कारण हे देशकार्य आहे. ह्या दिवशी आपण मतदान करायचा, परंतु दिवसभराची सुट्टी ही इतर कोणी मतदान केलं की नाही केलं हे बघण्यासाठी घालवायची, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आपण तर मतदान करायचंच आहे, परंतु इतर ज्यांनी मतदान केलेलं नाही त्या सगळ्यांना मतदान करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहायचं, त्यांना विनंती करायची. देशाचं, या राष्ट्राचं, समाजाचं सगळ्यात जास्त नुकसान ह्या वाईट प्रवृत्तींमुळे होत नाही, तर चांगली लोक गुपचूप बसल्यामुळे होत असते, हे लक्षात घ्या. तुम्ही, आम्ही, आपण सगळेजण सुजाण नागरिक आहोत. या सगळ्या सुजाण नागरिकांनी प्रयत्न केले पाहिजे की चांगली माणसं निवडून आली पाहिजे. या देशाच्या भल्याचा विचार करणारी, या देशाचा विकासाचा विचार करणारी, या देशाच्या समृद्ध परंपरांचा विचार करणारी माणसं या देशाच्या निवडणुकांच्या निमित्ताने निवडून येतात. या निवडणुकांचं मतदान करणे, तुम्हाला मला देशाच्या बाउंड्रीवर लढायला जायचं नाहीये, परंतु हा देश सांभाळायचा असेल तर आमची लोकशाही टिकली पाहिजे आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर तुम्ही आम्ही मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणून देश कार्य करायचं असेल तर आम्हाला युद्ध करायची गरज नाही बाउंड्रीवर जाऊन.
परंतु तुम्ही आम्ही प्रत्येकाने मतदान करणे आणि इतर कोणी मतदान करतं की नाही, आपल्या गल्लीतलं, आपल्या वॉर्डातलं, हे काय फक्त राजकीय कार्यकर्त्यांनीच काम केलं पाहिजे का? पक्षाच्या लोकांनीच काम केलं पाहिजे का? या देशाचे नागरिक म्हणून जशा आम्हाला सोयी सुविधा हव्या असतात, लाईट गेली, पाणी नसलं, रस्ते खराब झाले, ह्या सगळ्या अडचणी आल्या की आपण सगळ्यांना ओरडायला लागतो की नाही? तर आमचंही कर्तव्य आहे की या देशकार्यामध्ये आम्ही हिरिरीने सहभागी झालं पाहिजे, आपल्या हक्काची माणसं निवडून आणली पाहिजे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की 26 तारखेला सुट्टी आहे, हॉलिडे आहे, म्हणून मजा मारायची नाही, तर हा एक दिवस या राष्ट्राला समर्पित करायचं, या देशासाठी घालवायचा आणि आपणही मतदान करायचं, इतरांना विरोधक जरी असेल असू द्या.